श्री खोलेश्वर नवदुर्गा महिला मंडळतर्फे भव्य गरबा महोत्सव. अकोला येथील श्री खोलेश्वर नवदुर्गा महिला मंडळतर्फे आयोजित गरबा महोत्सवाला यावर्षीही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गेली 13 वर्ष अविरत सुरू असलेला हा महोत्सव महिलांसाठी व तरुणींसाठी एक आकर्षण ठरत आहे. मंडळाच्या अध्यक्षा रीता शर्मा यांनी सांगितलंय की दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या संख्येनं महिलांनी पारंपरिक पोशाख परिधान करून गरबा नृत्यात सहभाग घेतला. रविवार 28 सप्टेंबर रोजी झालेल्या सातव्या दिवसाच्या कार्यक्रमात राजेश वानखडे, दिलीप नायसे, डॉक्टर आनंद शर्मा, अरुण मटोलिया, ॲडव्होकेट दुष्यंत चौहान यांसारखे मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध स्पर्धांचे विजेते घोषित करून त्यांना गौरवण्यात आले. त्यामध्ये आरोही मिश्रा, तानिया पत्रोळ, रायना बादल गोहर, दामिनी गोहर, स्वरा मेंढारे, रोशनी अग्रवाल, महिमा वर्मा, रियांशी साहू, खुशी माहोरे, तनु वर्मा यांचा समावेश होता. मंडळांच्या सदस्यांमध्ये रविता शर्मा, सारिका जोशी, दीपा शिवाल, एकता बागरेट आदींनी आयोजनात मोलाचं योगदान दिले. तर पुरुष विभागातून ओमप्रकाश बगरेट, महेंद्र पंडित, मनोज शर्मा यांनी सहकार्य केले. भव्य सजावट, रंगीबेरंगी पोशाख व तालबद्ध नृत्यामुळे वातावरण आनंदमय झाले. नागरिकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतल्यानं कार्यक्रम उत्स्फूर्तपणे पार पडला. अकोलाहून संजय दास यांचा रिपोर्ट.